हाय गाइस, ये देखो रांगोळी.
तर आता आम्ही नदीवर चाललोय. यशा पण आहे आमच्या संग. इकडं मावशी चालती.
मला नको दाखवू.
तर आता जवळ पाणी आलंय, नाहीतर उन्हाळ्याच्या लय लांब पाणी जातंय. बघ, ती तोंडाला लावती ती रांगोळी. तर 9 दिवस वर्षात नाही खायचं म्हणून भाज्याच बनवते. आणि आमच्या इकडं पहिलाच वर्ष आहे देवी बसवायचा. तर सकाळ सकाळी उठले, भाजी बनवली, आवरलं आणि इकडं खाली आले देवीकडं बस. तर आता आम्ही चाललोय बाजारला. आज कारल्याची रेसिपी करणार आहे म्हणून. तर चला जाऊया. तर आम्ही चाललोय आता, रस्त्यात आहेत. तर पावसाळ्यात बघा किती फुल डॅम भरलाय आणि रस्त्यापर्यंत पण पाणी आलंय, नाहीतर उन्हाळ्याच्या लय पाणी लांब जातंय. तर आम्ही बाजारातून परत चाललोय घरी आता. तर बाजारात गेलतो आम्ही, पण एकच दुकान होतं म्हणून एवढा बाजार नाही घ्यायला भेटला. कारली तरी भेटली आणि तामटं, म्हणून तेवढंच घेऊन आलो. तर आता आम्ही बाजारातून घरी चाललोय.
काली दाखवते त्याच्यात.
तर आता कारल्याची भाजी करायची म्हणून कारली घेतली, आता कापून घेऊया. तरी आम्ही उभी उभीच कापणार आहे कारली. तर यातल्या बिया काढून घेते कापता कापता.
तरी अशी कापून घेतल्यात. तर ते सगळी कापून घेऊया. तर हे झालंय कापून आता. आता ह्याला थोडं टाईम मिठाच्या पाण्यामध्ये भिजवते आणि चांगली धुवून घेते घासून, म्हणजे जास्त कडू नाही लागणार. तर कारली भिजत केल्यात मिठाच्या पाण्यात. आता कारली भिजत तर आता भाकर करून घेते पटापट आणि मग कारली करते. तर आता भाकर करते तर. तर कारली भिजल्या तर आता चांगली धुवून घेते. तर हे धुतल्यात आता चांगली. तर आता कारली पिळून घेतल्यात, आता कढई तापून घेते आणि मसाला तळून घेते. तेल टाकून घेते. तर आज मी मसाला नाही टाकणार. तर मी जिरी घेतली, हळद आणि हे शेंगदाणे वाटले, त्याच्यात मिरच्या टाकल्यात, म्हणून आज मसाला नाही टाकत. काय? तर आता वाटण भाजून घेऊया. भाजून. तर वाटण शिजलंय, आता कारले टाकून घेते.
हा, त्याच्यातच बघ. चड्डी असेल बघ बारीक तुझी.
तर याला आता मी झाकून ठेवणार आहे थोडा वेळ शिजायसाठी. थोडं पाणी ओतते.
तो पेपर आहे त्याच्यावर नाही घेतला, तर लपून ठेवलेला ना मी. तुला घ्यायला कोणी सांगितलं?
ते आता झाले, आता मीठ टाकून घेते. तर हे झालं आता, तर खाऊन बघते कसं लागते. आज बहीण आली, तिला पण देते आणि तिला पण विचारते.
चालेल ना.
तिची खायची वाट बघते. तिला पण दे ना.
चांगलं झालंय.
तर चांगली झाल्यात, जास्त कडू पण नाही लागती. यशा सुद्धा खातोय कारली. यशा, कशी झाल्यात? कडू नाही ना लागती? जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.